विभाग नंबर 13 मध्ये आज जे ऍक्सिडेंटली विमा 2 लाखाचा आपण मोफत ठेवलेला आहे आणि झिरो बॅलन्सवर नॅशनल बँकेत अकाउंट सुद्धा उघडणार आहे. कारण अशा ठिकाणी आपण आता एक कॅम्प लावलेला आहे की गरजू लोकांना आवश्यकता होती आणि जिथं आपला इथं गोसावी गल्ली असू दे, पोवारमाळा असू दे, असा संग्राम चौक आणि अतिशय म्हणजे असं वस्ती असलेली दाट त्या ठिकाणी लावले की लोकांना याचा उपयोग होईल आणि गव्हर्नमेंटच्या माध्यमातून याचा पूर्ण फायदा घेता येईल. त्या ठिकाणी आपण कॅम्प लावलेला आहे. माननीय चंद्रकांत शेळके, महावीर जैन, युवराज माळी, सचिन लायकर आणि सुतार आणि या सगळ्यांच्या काटकर आणि सर्वच उमेदवार यांच्या वतीनं आपण इथं लावलेला कॅम्प आहे. त्याला चांगला हे प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ 400-500 लोकांनी इथं आपला नोंद केलेली आहे आणि आपण अशा प्रकारेच सहा ठिकाणी कॅम्प लावलेला आहे. ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. हे आमचं की प्रत्येक गोरगरिबाला याचा फायदा व्हावा हे समजूनच आम्ही इथे कार्यक्रम ठेवलेला आहे. जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.